नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनामध्ये नवीन नवीन अपडेट येत राहतात. मित्रांनो, आता नारीशक्ती दूध ॲपमध्ये कशा पद्धतीने अर्ज करा आणि काय कागदपत्रे लागतील याबाबतची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. नाही पाहिला व्हिडिओ तर आपल्याला कळणार नाही मित्रांनो, आपण चुकीचे डॉक्युमेंट अपलोड करू. तर मित्रांनो, बघूया या व्हिडिओमध्ये काय. मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता ॲपमध्ये अर्ज भराव्यात घ्यावयाची काळजी. तर यामध्ये पहिल्या नंबरवरती फॉर्म भरताना डॉक्युमेंट साईज पाच एम बीपेक्षा कमी असावी. त्यानंतर दुसऱ्या नंबरवरती नारीशक्ती ॲप चालत नसेल तर सकाळी लवकर उठून फॉर्म भरावा, लगेच सबमिट होतो. लाखो जण फॉर्म भरत आहे, त्यामुळे असा प्रॉब्लेम येत आहे. तर तिसऱ्या नंबरवरती काही जणांनी अगोदर फॉर्म भरले आहे तर त्यांनी पुन्हा फॉर्म भर भरायची गरज नाही. चार नंबरवरती फॉर्म भरताना नवीन हमीपत्र दिले आहेत ते आता इथून पुढे अपलोड करा. पाच, रेशन कार्ड अपलोड करत असाल तर पहिले पेज आणि शेवटचे पेज असे दोन्ही फोटो एकत्र करून अपलोड करा. सहा, अर्जदाराचा पत्ता म्हणजे आता जिथे महिला राहत आहे त्या ठिकाणचा पत्ता टाकायचा आहे. सात, आता फक्त तुम्हाला आधार कार्डवरील पूर्ण पत्ता टाकायचा आहे, ॲप अपडेट करा. आठ, पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड नसेल तर उत्पन्नाचा दाखला अपलोड करावा. नऊ, ऑनलाईन सगळा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला कुठेही जमा करायची गरज नाही. दहा, जॉईंट खाते चालत नाही, सिंगल खाते अपलोड करावे. अकरा नंबर होते, पोस्टाचे अकाउंट लोड करत असाल तर फक्त I P पीचे अकाउंट चालते. बारा, अगोदरचा फॉर्म चुकला असेल तर तो आता दुरुस्त होणार नाही. दुरुस्तीसाठी काही प्रक्रिया आली तर आपल्याला कळवण्यात येईल. तेरा, शाळा सोडल्याचा दाखला आणि जन्माचा दाखला हा अगोदरच्या नावाने असणार आहे, त्यामध्ये काही बदल होणार नाही, त्यामुळे तो अपलोड केला तरी चालतो, फक्त पंधरा वर्ष अगोदरचा असावा. चौदा, रेशन कार्ड अपलोड करत अस असाल तर रेशन कार्डवरचे महिलेचे नाव असणे गरजेचे आहे आणि रेशन कार्ड हे पंधरा वर्ष पूर्वीचे जुने असावे. पाच, पंधरा बॅ पंधरा बँक अकाउंट कोणतेही टाका, काही प्रॉब्लेम नाही, पण तुम्हाला जे पैसे येणार आहे ते डी बी टी मार्फत येणार आहेत, म्हणजे तुमचे आधार कार्ड तुमच्या आधार कार्डच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होतील, त्यामुळे आधार कार्डला बँक लिंक असणे गरजेचे आहे.
सोळा, सर्व कागदपत्रावरती नाव, जन्मतारीख सारखी असावी, म्हणजे तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही. सतरा, आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदान कार्ड यापैकी कोणतेही डॉक्युमेंट अपलोड करत असाल तर दोन्ही साईड अपलोड करा. अठरा, सर्व फॉर्म इंग्रजी भाषेत भरावा, कारण बँकेचे डिटेल आपले इंग्रजी भाषेत असतात, त्यामुळे काही प्रॉब्लेम तुम्हाला होणार नाही. एकोणीस, फॉर्म भरायची ऑनलाईन कुठेही वेबसाईट नाही, फक्त नारीशक्ती दूत ॲपमधूनच फॉर्म भरू शकता. वीस, ज्यांना ऑनलाईन फॉर्म भरता येत नाही त्यांनी फॉर्मची प्रिंट काढून अंगणवाडी सेविकाकडे किंवा जवळच्या सी एस सी सेंटर सेंटरमध्ये जाऊन फॉर्म भरावा. एकवीस, डोमासाईल नसेल तर पंधरा वर्षापूर्वीचे कोणतेही एक डॉक्युमेंट असावे, रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड किंवा जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, तरच तुम्ही फॉर्म भरू शकता, नाहीतर नाही. बावीस, फॉर्म भरल्यानंतर कोणतीही पावती येत नाही, तुमचा मोबाईल नंबर टाकून लॉग इन करून तुमचे स्टेटस चेक करू शकता. फक्त अंगणवाडी सेविकांना फॉर्म भरण्यासाठी सरकार पन्नास रुपये देणार आहे, याचा जी आरमध्ये उल्लेख आहे. चोवीस, फॉर्ममध्ये काही चुका झाल्या असतील किंवा काही भरायचं राहिला असेल तर आता फॉर्म दुरुस्तीचा दुरुस्तीला आल्यानंतर त्यामध्ये बदल करता येईल, आता काही करू शकत नाही. पंचवीस, पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड तुमच्याकडे नसेल तर उत्पन्नाचा दाखला हा कुटुंब प्रमुखाचा अपलोड करावा, तहसीलदाराचा दाखवा दाखला असावा. सव्वीस, बँक पासबुक अपलोड केले नाही तरी चालेल, कारण पैसे आधार डी बी टीने येणार आहेत, त्यामुळे ॲपवरती अपलोड करणे मॅन्डेटरी नाही. सत्तावीस, महिलेचा जन्म दुसऱ्या राज्यात झाला असेल तर तुम्ही दुसरे राज्य आता जन्म ठिकाण म्हणून सिलेक्ट करू शकता, त्यासाठी ॲप अपडेट करा. अठ्ठावीस, फोटो काढल्यावर उजव्या साईडला रेड क्रॉस येत आहे तर तो काढलेला फोटो डिलीट करण्यासाठी आहे, त्यावर क्लिक केले की पुन्हा नवीन फोटो काढू शकता. एकोणतीस, उत्पन्नाचा दाखला अपलोड करणार असेल तर दोन हजार तेवीस चोवीसचा असावा. तीस, जन्म दाखला जर कोणी आता काढला असेल तर अपलोड करू शकता. एकतीस, डॉक्युमेंट्स ओरिजिनल असतील तर त्याचा फोटो काढून अपलोड करा किंवा झेरॉक्सचा फोटो सेल्फ अटेस्टेड करून अपलोड केला तरी चालेल. बत्तीस, पाच नंबर आणि सहा नंबरचे कागदपत्र अपलोड करायला अनिवार्य नाही, पासबुक आणि पतीचे कागदपत्र. तेहतीस, संजय गांधी योजनेचे पेन्शन मिळत असेल किंवा पी एम किसान योजनेचे पैसे मिळत असेल किंवा अन्य कोणत्याही योजनेचे पैसे मिळत असेल, हे पैसे पंधराशे किंवा पंधराशेपेक्षा जास्त असेल तर फॉर्म भर फॉर्म भरता येणार नाही.
चौतीस, हमीपत्र प्रिंट काढून घ्या, त्यावरती पेनाने सर्व माहिती लिहा, सर्व बॉक्सवर खुणा करा आणि आपले नाव टाकून सही, दिनांक व ठिकाण टाका. पस्तीस, एका कुटुंबात एक अविवाहित महिला आणि एक अविवाहित मुलगी अर्ज करू शकते, बाकी महिलांना कुटुंबात लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही नारी शक्ती दूतमध्ये ऑनलाईन अर्ज भरू शकता आणि त्यावेळेस घ्यावयाची अशी काळजी आहे की तुम्ही कशा पद्धतीने त्यामध्ये डॉक्युमेंट अपलोड करू शकता. सर्व माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली. मित्रांनो, आपल्याला जर खरो